राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या बत्तीसाव्या पुण्यस्मृती दिनानिमित्त आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये प्लास्टिक सर्जरी शिबिर घेण्यात आलं. कमलबाई सुवालालजी गुगळे, सुवालालजी बन्सीलालजी गुगळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गुगळे परिवार एसबीजी ट्रेडर्सनं शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिराचं उद्घाटन अभय गुगळे, अजित गुगळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं झालं. याप्रसंगी अजित गुगळे, साधना गुगळे, कल्पना गुगळे, सी ए सोहन गुगळे, श्रुती गांधी, अभिजित गांधी, सारिका गुगळे, हर्षल गुगळे, श्रद्धा गुगळे, रोनक, लक्ष्मी, परम, नेत्रा, आरव, रिदा, ऋषी गुगळे, जैन सोशल फेडरेशनचे संतोष बोथरा, डॉक्टर वसंत कटारिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया, मानकचंद कटारिया, सतीश लोढा, डॉक्टर आशिष भंडारी, सुभाष मुणोत, तज्ज्ञ डॉक्टर माया मरकड, डॉक्टर दमानी आदित्य, डॉक्टर स्वराज ठोले आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी परम गोगळे याला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत अभिष्टचिंतन केलं. संतोष बोथरा यांनी प्रास्ताविक केलं.
कार्डियक अटॅक आला आणि दुसऱ्या दिवशी न्यूरोचा अटॅक आला, पण त्यामधून एक जिद्द आणि एक आचार्यश्रीजीवरती असलेली श्रद्धा आणि एक स्वतःचं आत्मबल यामुळे पुन्हा उभारी घेऊन आज पुन्हा का कार्यरत आहे. आणि दर शुक्रवारी मिटिंगला येणं, जिथे काही काम असेल तिथे ते काम फोनवरती करणं, फक्त एक हात, बाकीचं पूर्ण शरीर आचार्यश्रीजींच्या कृपेने आणि आशीर्वादाने एकदम व्यवस्थित आहे. आणि असं संपूर्ण परिवार, त्यामध्ये अजित भाऊ आमचे, अजित भाऊ म्हणजे अभय भाऊ तुझा मी सगळं सांभाळतो, तुझा हे काम थांबलं नाही पाहिजे, या पद्धतीने हे परिवाराने या हॉस्पिटलच्या उभारीमध्ये काम केलेले आहे. जनरली लोक बिझनेस पार्टनर असतात, पण आम्ही सोशल पार्टनर आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून, म्हणजे आज जवळपास छत्तीस वर्षांपासून आम्ही एकत्र काम केलेलं आहे आणि एकत्र काम करीत आहोत. आणि समाजाचं आपल्याला काहीतरी देणं लागतं या भावनेने. इथं पद नाही, पती प्रतिष्ठा नाही, कोणत्या प्रकारचं काही अध्यक्ष उपाध्यक्ष नसताना एवढी मोठी संस्था आज एवढं कार्य करते, त्याच्यासाठी असे कार्यकर्ते असल्यामुळेच एवढं काम होतं आहे. आणि आज अभय भाऊंसारखे आणि अजित भाऊंसारखे त्यांना भाऊ मिळाले आणि संपूर्ण परिवाराचा पाठिंबा मिळाल्यानंतर काय होऊ शकतं, तर त्याचं ज्वलंत उदाहरण आज आनंदऋषीजी हॉस्पिटल आहे. आज अभय भाऊंकडे पाहिल्यावरती असं कोणी म्हणणार नाही का हा एवढा मोठा कार्यकर्ता आहे, पण त्यांची एक श्रद्धा आणि दर शुक्रवारी बरोबर नऊ वाजता इथं येऊन जे काही काम चालू आहे ते बरोबर घेणं आणि फोनवरती सातत्याने काही ना काही कामासाठी कॉन्टॅक्टमध्ये राहणं, यामुळे मला वाटतं ते एक will power आचार्यश्रीजींच्या माध्यमाने त्यांना मिळत असेल.
शिबिरात सदुसष्ट रुग्णांची तपासणी करण्यात आली.
मी doctor Mayawati Markad, plastic surgeon, Anandrishi hospital. आज आहे आपलं आनंदऋषी हॉस्पिटलला प्लास्टिक सर्जरीचे शिबिर. प्लास्टिक सर्जरी नाव ऐकलं बरोबर सगळ्यांना वाटते फक्त ब्युटी डिफायनिंग फील्ड, असं नाही आहे. प्लास्टिक सर्जरी म्हटल्यावर त्यातलं reconstructive surgery, burn surgery, congenital anomalies असं खूप गोष्ट आहे त्यातलं.
ह्याच्यात काय ना, पेशंटची लाईफ टोटली चेंज करण्याची सर्जरीज पण आम्ही करू शकतो. आज आहे ही शिबिर. ह्याच्यात तपासणी म्हटल्यावर क्रॉनिक वुंड्स म्हणतो आपण, खूप दिवस बसून जखम भरत नव्हतं ते wounds, varicose veins, varicose ulcers, arterial problems म्हणजे रक्तवाहिनीचे गाठ वगैरे, नसाचे प्रॉब्लेम, नर्व इंजुरीज, हे सगळं डील करतो आम्ही. हे सोडून बाकी फेशियल इंजुरीज म्हणजे फेस डिस्फिगरमेंट वगैरे ते आणि कॅन्सर ट्रीटमेंट हे सगळं होऊ शकते इथं.
डॉक्टर आशिष भंडारी यांनी सूत्रसंचालन केलं. श्री मानकचंद कटारिया यांनी आभार मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.